घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सौमित्र सुमित्राला गुलाबच्या न येण्यास कारण सांगायला लागतो. सौमित्र सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये गुलाबची बायको सगुणा हिचा न अपघात झालेला आहे. कुणीतरी मुद्दामहून जानकी वहिनीच्या इकडे आता फटाक्यांच्या म्हणजे मिठाईच्या बॉक्समध्ये फटाके ठेवून हा स्फोट घडवून आणलाय. सुमित्राला धक्काच बसतो. सुमित्रा म्हणते, काय इतक्या नीच प्रवृत्तीचं कोण होतं? यावरती सौमित्र म्हणतो, तू काळजी करू नकोस, म्हणजे ना या सगळ्याचा शोध नक्कीच पोलीस घेतील आणि पोलीस शोध घेऊन या सगळ्यामध्ये योग्य ती शिक्षा त्या माणसाला मिळेल. त्यामुळे आत्ता गुलाबची बायको हॉस्पिटलमध्ये आहे आणि ऋषिकेश दादांनी 50,000 रुपये भरून तिची स्किन ग्राफ्टिंग केलेली आहे. सुमित्रा म्हणते, काय? मग आपल्याला या सगळ्यामध्ये हॉस्पिटलमध्ये जायलाच पाहिजे. सुमित्रा तडक हॉस्पिटलमध्ये जायला निघते, पण तोपर्यंत इकडे आता लगेचच ऐश्वर्या म्हणायला लागते, थांबा मी पण येते. म्हणजे गुलाब आपल्याकडे इतके दिवस जर का काम करतोय तर या सगळ्यामध्ये मला पण तिकडे यायलाच पाहिजे. म्हणजे तिचं ॲक्च्युली असतं तिकडे गेल्यावरती काही गोष्टी समजतील किंवा हे जानकी ऋषिकेशसोबत बोलतील, असं काहीही तिच्या मनामध्ये असू शकतं. म्हणून ती या सगळ्यामध्ये जाण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता जानकी सांगत असते, ऋषिकेश या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय ऐश्वर्याशिवाय दुसरं हे कोणीही करू शकत नाही. ऋषिकेश म्हणतो, याची मला सुद्धा पूर्णपणे खात्री आहे की या सगळ्यामध्ये हे सगळं ऐश्वर्याच करू शकते. मला तर ऐश्वर्याचा इतका राग आलाय ना, पण आपल्याकडे सध्या कोणता पुरावा नाही आहे. आता हे सगळं बोलणं चालू असताना मागून सुमित्रा येते आणि तिच्यामागे ऐश्वर्या असते. आता इकडे मागून सुमित्रा विचारते की या सगळ्यामध्ये गुलाबची बायको सगुणा यांचे वॉर्डरोब कोणता आहे, यांचं म्हणजे वॉर्ड कोणता आहे असं म्हटल्यावरती इकडे आता तो वॉर्ड बॉय सांगायला लागतो की या या म्हणजे तुम्ही वॉर्डमध्ये जाऊ शकता. मग आता इकडे सुमित्रा जायला निघते, पाठमोऱ्या ऋषिकेशकडे तिचं लक्ष नसतं. तिथून ती पास होणार तेवढ्यात तिच्या पायावरती ऑक्सिजनचा भरलेला सिलेंडर पडणार असतो. तितक्यात आता इकडे ऋषिकेश मागे बघतो, त्याला माहीत नसतं की ही सुमित्रा आहे, पण तो आता माणुसकीच्या नात्याने या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये ऋषिकेश तिचा पाय वाचवतो. पाय वाचवल्यावरती तो आता इकडे सुमित्राकडे पाहतो. सुमित्रा लडखडते आणि जानकी तिचा हात धरून तिला पकडते. सुमित्रा पडणार तर ऋषिकेश आणि जानकी दोघंही जण तिला वाचवतात. जानकी म्हणते, आई नकळतपणे तुमचा हात माझ्या हातात आलाय, तो कायमचा तरी द्या. पण सुमित्रा किती हुशार, सुमित्रा काही बोलणार तेवढ्यात तिकडून मागून येते ती म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्या सांगायला लागते, आई चला आपल्याला इथून निघून जायला पाहिजे. असं म्हणत आता ऐश्वर्या मुद्दामच सुमित्राला तिकडून बाहेर काढण्यासाठी हे सगळं करत असते आणि जेणेकरून या सगळ्यामध्ये तिला आता काही बोलता येऊ नये. आणि सुमित्रा हात सोडते, ऐश्वर्याचं म्हणणं ऐकते आणि आता सगुणाला पाहण्यासाठी निघून जाते. जानकी बिचारी तिकडेच उभी राहते. तोपर्यंत आता मात्र ऋषिकेश जानकीला हात काढून घेतो आणि बाहेर आणतो. हॉस्पिटलच्या बाहेर आता इकडे सौमित्र आलेला असतो. सौमित्र ऋषिकेशला थांबवतो. थांब दादा. ऋषिकेश सांगतो, मी तुला म्हटलंय ना, मला या सगळ्यामध्ये दादा म्हणायची काहीही गरज नाही आहे. आम्ही आमच्या प्रॉब्लेमवरती निस्तरायसाठी आम्ही सक्षम आहोत. कुणीही आम्हाला मदतीचा हात पुढे करू नये. यावरती सौमित्र म्हणतो, मी मदतीचा हात पुढे करायला आलेलोच नाही आहे, मी तुझ्याकडे मदत मागायला आलोय. यावरती जानकी म्हणते, काय झालं भाऊजी? त्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला न डाऊट आहे की हे सगळं प्रकरण ऐश्वर्याने केलेलं आहे. वहिनी, तुला माहिती आहे का, ऐश्वर्या ज्या वेळेला घरी आली होती त्यावेळेला तिच्या डोक्याला काहीतरी पांढरं लागलं होतं, म्हणजे केस कसे आपण पांढरे करतो त्या पद्धतीचं. आणि त्यामुळे अवंतिकाला तिच्यावरती संशय आला होता. अवंतिकाला संशय आल्यामुळे अवंतिकाने या सगळ्यामध्ये तिची विचारपूस केली तर तिने सांगितलं की ते पेंट लागलेलं आहे. पण मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये ती काहीतरी खोटं बोलती आहे किंवा ती काहीतरी गोष्टी लपवती आहे. तर आता जानकी इकडे बोलायला लागते, आम्हाला सुद्धा हेच वाटतंय. मी तुम्हाला सांगू का सौमित्र भाऊजी, आमच्या घरी ना एक साफसफाई कामगार बाई आली होती. त्यावरती मग मात्र इकडे आता सौमित्र म्हणतो, वहिनी 100% हे सगळं असंच आहे. तू मला एक मिनिट सांग की तुमच्या घरापासून हे आपला आशीर्वाद बंगला कोणत्या रस्त्याने जवळ पडतो किंवा असा आडमार्ग कोणता आहे किंवा ज्या रस्त्याने आडमार्गाने कुणी जास्त दिसत नाही किंवा जास्त नसतं. त्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, आहे तिथे खूप सारे बंगले आहेत, त्या बंगल्यांच्या इकडून आशीर्वाद बंगला आपला येतो आणि त्या आडमार्गाने, म्हणजे ॲक्च्युली तो प्रॉपर रस्ता नाही आहे, तिकडून सगळेच जाऊ शकत नाहीत, गाड्या वगैरे नेऊ शकत नाहीत, पण एखादा माणूस चालत जाऊ शकतो त्या बंगल्यांच्या आडून. ऋषिकेशला सौमित्रने आता मात्र लगेचच बोलतो की सौमित्र म्हणतो, मला वाटतंय कदाचित ऐश्वर्या जाता येता त्याच रस्त्यामध्ये गेली असणार, जाता येता कुठेतरी हे सगळं चेंज करायला तिला जागा मिळाली आहे. आता आपल्याला या सगळ्यामध्ये त्या वाटेचा शोध घ्यायला पाहिजे. अवंतिका मला म्हटली की ऐश्वर्याच्या डोळ्यामध्ये मला चोर दिसलेला आहे. जर आपण या वाटेवरती जाता येता तुमचं टायमिंग मला सांगितलं तर या टायमिंगमध्ये मी पूर्णपणे CCTV footage कुठे आहे का किंवा ऐश्वर्याचा मी कुणी बघितलं का हे दाखवू शकतो किंवा विचारू शकतो या वेळेमध्ये. मग जानकी सांगायला लागते, साधारण सकाळची वेळ होती, म्हणजे यांचा पहिला चहा घेऊन झाला होता, म्हणजे साधारण फार काही वाजले नसतील, 9 वगैरे वाजले असतील. आणि त्यानंतर ह्या घटना घडली आणि त्यानंतर 10 वगैरे वाजता, म्हणजे 9 ते 10च्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलाय. यावरती आशीर्वाद बंगल्यापासून इथे यायला जेमतेम 5 ते 7 मिनटं लागतात, म्हणजे 8:45 ते 10:15 या वेळेतलं CCTV footage पाहिलं तर कदाचित आपल्याला हे सगळं समजू शकेल. ऋषिकेश म्हणतो नक्कीच या सगळ्यामध्ये हे मिळेल. आणि ती जी सफाई कामगार बाई आली होती त्या सफाई कामगार बाईने अशी मळकट रंगाची साडी नेसली होती ना जानकी? जानकी सांगते हो, केस पांढरे केले होते आणि ती हिंदी बोलत होती. मला 100% असं वाटते की ती ऐश्वर्याच असू शकते. झालं, महत्त्वाचा पुरावा सापडलेला असतो. आता सौमित्र आणि ऋषिकेश एकत्र येतात. यावरती सौमित्रला ऋषिकेश म्हणतो या सगळ्यामध्ये तूच तर माझी मदत करायला आलास, मग तू असं का म्हटलास की मला तुझ्या मदतीची गरज आहे? यावरती आता सौमित्र सांगायला लागतो दादा, माझा मोठा भाऊ घरी येणं ही माझ्यासाठी मदत आहे आणि त्यासाठी तुम्ही मला मदत करताय ही खूप मोठी मदत आहे. सौमित्राचं हे बोलणं ऐकून ऋषिकेशला भरून येतं, तो त्याला मिठी मारतो. झालं, आता सौमित्र घरी येतो. सौमित्र घरी येऊन अवंतिकाला घडलेला प्रकार सांगतो. सौमित्र सांगतो मी ऋषिकेश दादा जानकी वहिनीला भेटलोय, त्यांच्याकडे साफसफाई कामगार एक बाई आली होती, तिने या सगळ्यामध्ये असे कपडे घातले होते, केस पांढरे होते तिचे आणि ती त्या तिकडून निघाल्यावरती टोपल्यातून स्फोट झाला. अवंतिका म्हणते मी तुला म्हटलं ना, मला 100% खात्री होती, 100% मला माहिती होतं की या सगळ्यामध्ये हे सगळं करणारी दुसरी तिसरी कुणी नाही आहे, ती फक्त आणि फक्त ऐश्वर्याच असू शकते. यावरती आता इकडे लगेच सौमित्र म्हणतो आता आपण कुठेही काही बोलायचं नाही, ना आपण बोलायचं आईला ना आपण बोलायचं ऐश्वर्याला, आपण या सगळ्यामध्ये शोधायचं ते म्हणजे CCTV footage. Avantika सांगते ठीक आहे, आपल्या इथपासून ते तिथपर्यंतचं CCTV footage आपण शोधायचं आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्या कुठे दिसते का हे कळायला पाहिजे, कारण येताना तिने पिवळी साडी नेसली होती, मध्ये कुठेतरी चेंजिंग रूम असणार आहे. चल सौमित्र आपण आता बाहेर पडूया. असं म्हणत दोघंजणं त्या रूममधल्या किंवा त्या पूर्ण मार्गामधले CCTV footage पाहण्यासाठी बाहेर पडतात. तोपर्यंत सौमित्र म्हणतो थांब अवंतिका, आत्ता नाही जाऊया आपण, आईला आणि ऐश्वर्याला घरी येऊ दे, त्यानंतर आपण निवांत निघू, उगाच संशय यायला नको किंवा ऐश्वर्या काही तिकडून येताना पुराव्यांचं काही नष्ट करण्यासाठी गेली तर, त्यामुळे आत्ता सध्या नको जाऊया. असं म्हटल्यावरती अवंतिका थांबते. आता सुमित्रा आणि ऐश्वर्या घरी येण्याची वाट पाहत बसतात. आता सुमित्रा आणि ऐश्वर्या येताना दिसल्यावरती दोघंजणं बाहेर पडतात. त्यावेळेला दोघंजणं बाहेर पडल्यावरती अवंतिका म्हणते एक काम करूया, या बंगले आहेत ना, या बंगल्यांच्या दिशेने आपण जानकी वहिनीच्या रूमपर्यंत पोहोचूया. या रूमपर्यंत पोहोचल्यानंतर मग मात्र आपल्याला समजेल की या सगळ्यामध्ये नक्की काय आहे ते. तोपर्यंत रडत रडत तिकडे आता गुलाब येतो आणि गुलाब सांगायला लागतो तुम्ही काय शोधताय? यावरती इकडे आता अवंतिका म्हणते गुलाब, तुझ्या बायकोला कुणी मुद्दाम त्रास दिलाय किंवा हा त्रास दुसऱ्यासाठी होता आणि तुझ्या बायकोला झालाय हे शोधून काढण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. गुलाब म्हणतो तुम्हाला काय मदत हवी असेल तर मी मदत करेन. यावरती मग मात्र आता इकडे त्याला बोलायला लागतो सौमित्र की तुला असं काय समजलं, की तुला असं काय कळलं की त्याच्यामध्ये तुला काही वेगळं वाटेल? यावरती गुलाब म्हणतो, मला काही वाटलं नाही, पण ज्या वेळेला आम्ही दोघंजणं ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांच्या घरी चाललो होतो ना, त्यावेळेला तिथे एक म्हातारी बाई बसली होती. यावरती इकडे आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, सौमित्र म्हणतो की त्या बाईला तू ओळखतोस गुलाब? गुलाब म्हणतो, नाही, पण मला कुठेतरी बघितल्यासारखं वाटलं. यावरती सौमित्र म्हणतो, गुलाब आठव आठव, कुणी वेश बदलून होतं का? गुलाब आठवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेला गुलाब म्हणतो, दादा थांबा, मला असं वाटतंय की त्या ना ऐश्वर्या मॅडम होत्या. यावरती आता मात्र सौमित्र म्हणतो, तुला खात्री आहे? गुलाब सांगतो, हो, मला खात्री आहे, कारण आत्ता तुम्ही बोलताय ना तेव्हा चुटपुट मी त्या बाईला पाहिलेलं होतं. असं म्हणत गुलाब फ्लॅशबॅकमध्ये जात सगळी स्टोरी आठवतो. त्यानंतर मग मात्र आता इकडे सौमित्र म्हणतो, तेच शोधायचं आहे, इथून निघून ते त्या जानकी वहिनीच्या घरापर्यंत आपण तिघांनी निघायचं आहे. तिघांनी निघाल्यावर रस्त्यामध्ये जिथे कुठे CCTV footage असतील ना गुलाब, ते CCTV footage पाहत निघायचं. गुलाब म्हणतो, दादा ठीक आहे. मग तिघही जण जायला लागतात. गुलाब म्हणतो, जर का या सगळ्यामध्ये ऐश्वर्या मॅडमनी हे केलं असेल ना, तर ते सगळं ना जानकी वहिनीचा मारण्यासाठी केलं होतं. दादा तुम्ही या सगळ्यामध्ये काहीतरी विचार करा, नाहीतर त्यानं या दिवशी यांचा जीव घेतील. यावरती सौमित्र म्हणतो, हो, आम्हाला ही शंका खरी वाटते. यावरती गुलाब म्हणतो, पण सौमित्र दादा, ऋषिकेश दादांनी सगळे पैसे त्यांच्याकडे होते ना ते भरले, ओवीच्या शाळेची फी पण भरायची आहे. आता सौमित्र विचार करतो, जर का मी ओवीच्या शाळेची फी भरली तर ऋषिकेश दादाला वाईट वाटेल, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आधी या ऐश्वर्याचा पर्दाफाश करूया. लगेचच तिघंजणं चालत जातात. एका ठिकाणी CCTV त्यांना फुटेज दिसतं, एका बंगल्याच्या बाहेर ते CCTV footage दिसतं आणि त्याच वेळेला ते CCTV footage दिसल्यावर ती अवंतिका म्हणते, हे बघ, हे बघ CCTV footage दिसतंय तुला, असं म्हणत ती आता इकडे सौमित्राला CCTV footage दाखवते. दोघं जण थांबतात, CCTV जिथे लावलेले असतात. लगेचच त्या बंगल्यामध्ये जाऊन आता आपण CCTV footage बघायचे, म्हणजे काल पूर्ण दिवसामध्ये जे काही दिसलं सकाळपासून ते. मग गुलाब पण याच्यामध्ये मदत करणार असतो. दोघं जण आतमध्ये जातात आणि त्यांना CCTV फुटेजमध्ये जी काही माहिती मिळालेली असते ती माहिती जबरदस्त असते. दोन CCTV footage दिसतात. ज्या वेळेला 9:45 वाजता ऐश्वर्या हे आपलं सगळं रूप बदलून त्या ठिकाणी जात आहे ते सुद्धा CCTV फुटेजमध्ये कॅप्चर झालेलं असतं आणि त्याच्यामध्ये होता ती तिची टोपली आणि त्यातला बॉक्स हे पण CCTV फुटेजमध्ये कॅप्चर झालं असतं. गुलाब पाहतो आणि हाच तो बॉक्स होता, हाच तो बॉक्स मी पाहिलेला होता, मला कळलंय की ह्याच बॉक्समध्ये ते फटाके होते आणि या तर ऐश्वर्या मॅडमच आहेत. ऐश्वर्याचा चेहरा आता लगेच ओळखलेला असतो. आता हे झालं 9:45चं CCTV footage. त्यानंतर नंतर आता बघितलं जातं ते म्हणजे CCTV footage एक तासानंतरचं. त्या एक तासाच्या नंतरमध्ये ऐश्वर्या त्याच रूटवरून त्याच बंगल्याच्या दिशेने येत आपला मेकअप काढत काढत येत असते. मेकअप काढत, केसाचं पांढरं पुसत, पायामधली चप्पल फेकून देत ऐश्वर्या हे सगळं करताना त्या CCTV फुटेजमध्ये दिसतं आणि झालं, ऐश्वर्याचा सगळा पर्दाफाश झालेला असतो. आता इकडे ऐश्वर्याला बोलण्यासाठी किंवा तिचा बचाव करण्यासाठी काहीही नसतं. मग आता इकडे सौमित्र त्या बंगल्यावाल्यांकडे रिक्वेस्ट करतो की प्लीज तुम्ही हे CCTV footage मला द्याल का? अचानकपणे CCTV footage मिळाल्यामुळे त्या बंगल्यांच्या दिशेला सौमित्राच्या हातात पुरावा आहे. आता हा पुरावा घेऊन सौमित्र घरी येतो. अवंतिकाला तो सांगतो, या सगळ्यामध्ये नाना आणि आई या दोघांच्या समोर हा पुरावा दाखवायचा आहे आणि एक गोष्ट लक्षात घे, ऐश्वर्याला काहीही कळता कामा नये. इकडे नानांना ते दाखवलं जातं, ऐश्वर्याने रूप बदलून काय केलंय ते दाखवलं जातं. तितक्यात सुमित्रा येते, सुमित्राला दाखवलं. सुमित्राच्या हातात तो मोबाईल येतो आणि त्या मोबाईलमधलं फुटेज पाहिल्यावरती इकडे आता सौमित्र सांगतो, आई हीच ती बाई आणि हाच तो बॉक्स, गुलाबने बॉक्स ओळखलाय आणि बघ ही ऐश्वर्या आहे जाता येताची, हिनेच तिकडे स्फोट घडवून आणलेला आहे. असं दोन CCTV फुटेजमध्ये ऐश्वर्या सापडल्याने वकील अवंतिकाने धमाका केलाय. म्हणजे पहिलं CCTV footage तिच्या त्या विचित्र रूपामधलं, दुसरं तिने अर्धवट मेकअप रिमूव्ह करतानाचं. मोबाईलमध्ये सगळं CCTV footage आता आलेलं असतं आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याचे धाबे पूर्णपणे दणाणलेले असतात. जानकी, ऋषिकेश यांना पण ते CCTV footage पाठवलं जातं. त्यावेळेला सगळं सत्य समोर आलेलं असतं. आता हे सत्य समोर आल्यावरती सुमित्राला लक्षात येतं की हा डाव ऐश्वर्याने या तिघांना मारण्यासाठी केला होता. स्वतः अवंतिका हे सगळं वकिली रूपामध्ये एक्सप्लेन करते, सुमित्राचे डोळे उघडते. आता सुमित्रा जाऊन ऋषिकेश, जानकी यांची भेट घेणार असते. आता ह्या भेटीनंतर मालिकेमध्ये त्यांच्या नात्यांमधलं बरेचसे ताणतणाव कमी होऊन नात्यांमध्ये एक प्रकारे छानपैकी एकोपा येणार का आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला काय शिक्षा मिळणार की पुन्हा ऐश्वर्या सही सलामत सुटणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.